नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. खूप सुंदर सुंदर तुमच्या कमेंट्स आलेल्या आहेत. आणि काल जो मी डिटेल म्हणजे लाँग व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला होता त्याच्यासाठी सुद्धा मला खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा मनापासून धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो रांगोळीचाच व्हिडिओ आहे. काल आपण लाँग व्हिडिओमध्ये जी मी रांगोळी तुम्हाला दाखवली, म्हणजे मी फक्त डिझाईन दाखवली रांगोळीची, पण ती कशी काढली होती ते तुमच्याबरोबर शेअर केलं नाही, कारण अगोदरच लाँग व्हिडिओ होता आणि त्याच्यात जर रांगोळी पण डिटेलमध्ये शेअर केली असती तर अजून मोठा झाला असता व्हिडिओ. त्याच्यासाठी ती रांगोळी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवत आहे. पण दुसरी एक गोष्ट अशी आहे की रांगोळीचे जे व्हिडिओ आहेत की नाही ते पटापट तुम्हाला सापडावेत त्याच्यासाठी सुद्धा मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये रांगोळीचे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर आजची रांगोळीसुद्धा अतिशय सोपी आहे आणि काल तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलीच असेल, खूप मस्त वाटत होती रांगोळी. आणि मला खूप साऱ्या कमेंट्स होत्या, ही जी रांगोळी बोटाने अशी फिरवायची असते की नाही ती ताई तुम्ही दाखवली तशी आम्हाला जमतच नाही म्हणून, खूप विचित्र डिझाईन हो होते म्हणून. तर सुरुवातीला सांगू का, मी सुद्धा ही रांगोळी जेव्हा ट्राय केलेली ना तेव्हा मलाही अगदीच जमायची नाही, म्हणजे कशी पण डिझाईन वगैरे यायची, पण ती पुन्हा पुन्हा ट्राय करून ना आता खूप छान जमते आणि सगळ्यात सोपी रांगोळी मला हीच वाटते. त्याच्यामुळे घाईच्या वेळेस माझ्याकडून हीच रांगोळी काढली जाते. सिंगल लाईन ड्रॉ करून मी सिंगल डिझाईन फक्त ती आहे वरची लाईन जी आहे की नाही ती काढते घाईच्या वेळेस. खूप सुंदर वाटते आणि खूप कमी वेळात ती रांगोळी काढून होते. तर बऱ्याच जणांचे हे सुद्धा प्र कमेंट्स होत्या की खूप सोप्या रांगोळ्या असतात तुमच्या म्हणून. तर मनापासून सांगते, रांगोळीची खूप कला माझ्याकडे नाही, पण मला आवड आहे, त्याच्यामुळे मी या सोप्या सोप्या रांगोळ्या ज्या आहेत ट्राय करते आणि त्याच तुमच्याबरोबर शेअर करते. तर तुम्हाला पण नक्की जमतील आणि तुम्हाला त्याची मदतसुद्धा होते, म्हणजे कुठेतरी तुम्हालाही त्या काढायला सोप्या वाटतात, तर ते ऐकून खरंच खूप भारी वाटतं. तर बोलता बोलता आपली जी आजची रांगोळी आहे ती कंप्लीट झालेली आहे. अतिशय सोपी आहे, नक्की ट्राय करा आणि आजची रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.